अगदी मनातून आणि मनापासून शेतकऱ्यांची कर्जमाफीची मागणी होती, परंतु त्या कर्जमाफीच्या मागणीवर विरोधी पक्ष बोलायला तयार नव्हता, सत्ताधाऱ्यांना तर ते नकोच होतं. त्यामुळे आपण तो मुद्दा छेडला आणि जवळपास 50 पेक्षा जास्त व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर शेतकरी कर्जमाफीच्या जनजागृतीसाठी टाकले. त्याची चर्चाही झाली. त्याला जवळपास काहीला 5-6 लाख पर्यंत, काहीला 8, 9, 10 लाखापर्यंत सुद्धा व्ह्यू आले. त्याला इतक्या शेतकऱ्यांनी बघितलं, त्याच्यामुळं त्याची तीव्रता वाढली. त्यानंतर आपण काय केलं की विरोधी पक्षांनी नंतर मागणी केली, त्या मागणीचा व्हिडिओ आपण लावला, सत्ताधाऱ्यांची भूमिका काय ते आपण सांगितलं. त्याच्यानंतर आपण अजितदादांची भूमिका काय, ते अर्थमंत्री आहेत. एकदा एका शेतकरी नेत्यांना आंदोलन केलं, त्या ठिकाणी अजितदादांनी क्लिअर सांगितलं की आपण कर्जमाफी देणं आपल्याला न परवडणार आहे. मग त्या ठिकाणी आपण त्यांना धारेवर धरलं की लाडकी बहीण कसं काय परवडू शकते, बाकीच्या गोष्टी कसं काय परवडू शकता. वीज बिल माफीची आम्ही मागणी केली नव्हती, ती तुम्ही दिलेली आहे. ज्या ठिकाणी कर्जमाफीची मागणी होती त्याबद्दल तुम्ही का बोलत नाही. त्यानंतर महायुतीच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये फडणवीसांचे संकेतच नव्हते कर्जमाफी करण्याचे, त्याच्यावर मी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात टीका केली आणि चिरफाड महायुतीच्या जाहीरनाम्याची अशा पद्धतीने हे केलं. त्यानंतर महाविकास आघाडीची पंचसूत्री आली, त्या पंचसूत्रीमध्ये त्यांनी 3 लाखापर्यंत कर्जमाफीचं हे केलं. त्याच्या आधी सुद्धा आपण सुप्रियाताईंचं त्यांच्या कार्यकर्ता मेळाव्यातल्या शिबिरातलं भाषण त्याची स्क्रीन रेकॉर्ड करून मी तुमच्या समोर आणले की त्या काय म्हणाल्यात की आमचं सरकार आल्या आल्या आम्ही पहिल्या सही कशावर करू तर मुख्यमंत्री आमचा कर्जमाफीवर करेल. त्याच्यानंतर नाना पटोलेंचं स्टेटमेंट आलं, ते मी तुम्हाला दाखवलं. उद्धव ठाकरे त्या संदर्भात बोलले, ते तुम्हाला दाखवलं. मी त्याच्यावर वारंवार भूमिका मांडत राहिलो. आपण काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, कर्जमाफी कशा पद्धतीने मिळेल, तिची मागणी आपण का करतोय, आपल्याला का गरज आहे, शेतकऱ्याला का आवश्यकता आहे, हे आपण सांगितलं. एवढंच नव्हे तर आपण केंद्राच्या धोरणापासून तर राज्याच्या धोरणापर्यंत या सगळ्या गोष्टी फोडू फोडू सांगितल्या की त्याच्या जर शेतमालाला भाव असता तर त्यानं कर्जमाफीची मागणी केली नसती, उलट तोच तुम्हाला कर्ज देणारा झाला असता. परंतु 10 वर्षापूर्वीचाही भाव आता मिळत नाही, परंतु 10 वर्षापूर्वीची वस्तू आज 10 पटीनं महाग झाली आहे. म्हणून आज शेतकऱ्याला कर्जमाफीची गरज आहे. सरकारचं ते कर्तव्य आहे, सरकार काय भीक देत नाही, सरकारचं ते कर्तव्य आहे. आणि याच्यानंतर त्याच्यावर कर्ज होऊ नये अशा पद्धतीची धोरणं सरकारनं त्या ठिकाणी आखली पाहिजेत. आता हे आपण आतापर्यंत केलेल्या 50 पेक्षा जास्त व्हिडिओ आपण केलेले आहेत. आता आपली पुढची जबाबदारी, आपण आता जिंकलेलो आहोत. कशी जिंकलेलो आहोत आपण, की आपण कर्जमाफीची मागणी लावून धरली होती. जवळपास 70 मतदारसंघ हे सोयाबीन केंद्रित आहेत आणि जवळपास आपण बाकी शेतकऱ्याचं बघितलं तर जवळपास 70-75% शेतकरी बहुल आहेत. मी मागे त्या उमेदवारांची यादी बघत होतो, त्यातला जवळपास 80% उमेदवारांचा 95% मतदार हा शेतकरी आहे. त्याच्यामुळं कुठल्याही पिकाचा असो, सोयाबीन असो, कापूस असो, कांदा असो, दूध असो, ऊस असो, कुठल्याही प्रकारचा शेतकरी असेल तर तो चिंतेमध्ये आहे, तो कर्जबाजारीमध्ये आहे आणि त्याला हे परवडत नाहीये सगळा राड गाडगं हे चालवण्यासाठी, आणि म्हणून त्याला कर्जमाफीची मागणी तो करतो आहे. आणि तुम्ही इतरांना देताय ना, त्यामुळं एका दाण्याचे 1000 दाणे करणाऱ्याला द्यायला काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? तर आता आपण बघतो की भाजपनं सुद्धा महायुतीला त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये घेतलेलं आहे. म्हणजे ज्यांची काहीच मानसिकता नव्हती त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रेशरमुळं आपल्या जाहीरनाम्यामध्ये सगळ्यात पहिला मुद्दा हा कर्जमाफीचा टाकला. त्यानंतर महाविकास आघाडीला नको होतं की भाजपनं सत्तेत असतानाच कर्जमाफी करावी, महाविकास आघाडीला त्या मुद्द्यावरनं निवडणूक पलटवायची होती आणि शेवटी त्यांनी ते केलंच. पंचसूत्रीमध्ये त्यांनी 3 लाखापर्यंतची कर्जमाफी घेतली. आता आपला भूमिका काय आहे की आपल्याला ती दोन्ही लोकांनी आश्वासनं दिलेली आहेत. आता उद्याला निकाल आहे, ते निकालामध्ये उद्या परवा जो निकाल लागेल त्या निकालामध्ये कोणाला मॅन्डेट मिळतं ते महत्वाचं आहे. एक तर महाविकास आघाडीला मॅन्डेट मिळेल, महायुतीला मॅन्डेट मिळेल, या दोन्हीपैकी ज्यालाही मॅन्डेट मिळालं तर त्यानं कर्जमाफीचा शब्द दिलेला आहे आणि तो लिखित स्वरूपामध्ये आहे, तो जाहीरनाम्यामध्ये आहे आणि ते आपल्याला घेतल्याशिवाय राहायचं नाही. त्यासाठी आपल्याला आमच्या पार मी सिंदखेड राजा तालुक्यातून येतो, माझ्या गावापासनं तर मुंबईपर्यंत पदयात्रा काढायचं काम पडलं चालतं, त्याच्यावर शेकडो व्हिडिओ करायचं काम पडलं चालतं, अजून लक्षवेधी कुठल्या गोष्टी करायचं काम पडलं चालतं. परंतु या लोकांनी आता जनतेला जी काय विधायक अशा पद्धतीची आश्वासनं दिलेली आहेत त्या आश्वासनापासून यांना दूर पळता येणार नाही. कारण काय होतं, भारतामध्ये निवडणुकीपर्यंत मतदार इतका जागरूक असतो आणि मतदान केल्यानंतर नेता निवडून आल्यानंतर त्या मतदाराला त्या नेत्याशी काहीच कन्सर्न नसतो. तो त्याचं आयुष्य त्याच्या हाल अपेष्टा जगत राहतो, सोसत राहतो, सहन करत राहतो, परंतु हे लोक त्याच्याकडे दुर्लक्ष करतात. त्यामुळं आता आपण हे जे कर्जमाफीचा मुद्दा आहे हा निकाल लागल्या लागल्या त्यांनी करावा, अन्यथा हम आंदोलन के लिए तैयार है और जब तक तोडेंगे नहीं तब तक छोडेंगे नहीं. जोपर्यंत कर्जमाफी शेतकऱ्यांना करणार नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही. आपली 50% लढाई आता संपलेली आहे, कारण की आपण दोघाही महायुती आणि महाविकास आघाडीवाल्यांना त्या ठिकाणी मॅनिफेस्टोमध्ये, जाहीरनाम्यामध्ये त्या गोष्टी घ्यायला लावलेल्या आहेत. आता आपली 50%च मागणी राहिली आहे, ती म्हणजे पदरात पाडून घेणे आणि ती पण सुटसुटीत, सुरळीत, सगळ्यांना लाभ होणारी. उद्धव ठाकरे साहेबांनी जी कर्जमाफी केली होती त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की 19 सप्टेंबर 2019 नंतरचे त्याच्यामध्ये ग्राह्य धरले नव्हते. त्याच्यानंतर ज्यांनी पुनर्गठन केलं, XYZ गोष्टी केल्या, ते ग्राह्य धरले नव्हते.
परंतु यावेळेस आपण त्यासाठी सुद्धा एक व्हिडिओ केला होता की कर्जमाफीमध्ये तुम्हाला बसायचं असेल तर कोणकोणत्या गोष्टीची काळजी घेतली गेली पाहिजेत. पुनर्गठन झालं पाहिजे नाही, रिन्युअल झालं पाहिजे नाही. त्यानंतर तुम्ही की बाबा सरकार 3 लाखापर्यंत कर्जमाफ करू शकतं, माझं 4-4.5 लाख रुपये, मग मी 1.5 लाख आधीच भरून टाकतो, तुम्ही रेग्युलरमध्ये येता. या सगळ्या गोष्टीच्या काळजी तुम्हाला घेणं, मी त्याच्यावर सेपरेटली व्हिडिओ केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. आपल्याला हे आता आंदोलन पेटवायचं आहे आणि या लोकांना इतकं स्वस्त मी तरी बसू देणार नाही. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेला बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.